नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? आणि गुड मॉर्निंग. सकाळी साडेसहा झालेले आहेत आणि आज आम्ही राजापूरच्या बाजाराला चाललो आहे. म्हणजे गुरुवारचा बाजार असतो, तो मी दाखवणार आहे. चला तर मग, आता गाडीची वेळ झालेली आहे. हम्म.
नको.
आणि सकाळी सहा वाजता गा गाडी वरती जाते, ती पुन्हा रिटर्न साडेसातला येते, सात साडेसातला येते.
देते ते.
पूर्ण आलतंय तर काय भूकंप.
होतं ते.
आता मी राजापूरच्या बाजारात आलोय. मार्केटमध्ये गाडी लागली, आता इथून वरती बाजार भरतो.
आता इथे आता काय भेटणार?
चल, मार्केटमध्ये फिरतोय. सकाळीच अजून दुकानं पण उघडली नाहीत. आणि आता आम्ही सकाळीच हॉटेलमध्ये नाश्ता करतोय. फक्त चहा पिऊन आलेलो घरून. इथे इशूने पुरी भाजी घेतली आहे आणि मी क-
पोळी देतो की शंभर रुपये देतो, गावठी आहे.
दोन किलो द्या.
मसाला देव, सगळं मिक्स केलेलं आहे.
ते दाखव, ते दाखव.
कितले आहे? गावठी मसाला आहे, देऊ का?
खरी गोष्ट आहे, पहिला पाऊस पडला पाहिजे.
एकशे तीस. सुकी मच्छीचा बाजार इथे. हम्म. आणि इथे या भाऊंकडे ना वेगवेगळ्या प्रकारची बियाणं आहेत. काकडी, गवार, चिबूड, भोपळा. आता पावसाळ्यात लावण्यासाठी.